पुरुषाला नात्यामध्ये काय हवं असेल हे प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावावर, अनुभवावर आणि गरजांवर अवलंबून असते. मात्र काही मूलभूत गोष्टी सर्वसामान्यपणे महत्त्वाच्या असतात. यामध्ये पहिली गोष्ट म्हणजे आदर. पुरुषांना त्यांच्या विचारांचा, निर्णयांचा आणि कष्टांचा आदर मिळावा असे त्यांना वाटते. ते कोणत्याही नात्यामध्ये त्यांना आपले महत्त्व जाणवावे याला प्राधान्य देतात. दुसरी गोष्ट म्हणजे समजूतदारपणा. प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात चढ उतार हे येत असतात. अशा वेळी जोडीदार किंवा इतर नातेवाईकांनी त्यांच्या भावना आणि परिस्थिती समजून घेतली तर नातं अधिक मजबूत होतं. त्यांना जज केलं जाण्यापेक्षा ऐकून घेतलं जावं असं त्यांना वाटतं. भावनिक आधार देखील पुरुषांना हवासा वाटतो. समाजात अनेकदा पुरुषांनी कणखर राहावं, भावना न दाखवाव्यात असा दृष्टिकोन असतो. पण शेवटी तेही माणूसच आहेत आणि त्यांना देखील वेळोवेळी मानसिक आधाराची गरज असते. तसेच विश्वास आणि प्रामाणिकता हे नात्यामधील खांब असतात. जर त्यांच्या जोडीदाराने किंवा इतरांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्यांचा आत्मविश्वास वाढतो. याशिवाय नातं टिकवण्यासाठी प्रामाणिकपणा हा दोन्ही बाजूंनी असणे हे आवश्यक आहे. पुरुषांना नात्यामध्ये स्वातंत्र्य हवे असते. प्रत्येक व्यक्तीला स्वतःची वेळ, छंद, मित्रमैत्रिणी आणि स्वभाव जपायला आवडतो. नात्यात त्यांचा स्पेस जपला गेला तर ते अधिक समाधानी राहतात. शेवटी प्रेम आणि आपुलकी या नात्याचा गाभा आहेत. प्रेम व्यक्त करणे, लहान सहान गोष्टींचे कौतुक करणे आणि कधीकधी त्यांच्या मेहनतीची दखल घेणे हे देखील खूप महत्त्वाचे असते. त्यांना स्वतःच्या कुटुंबात आणि नात्यामध्ये एक सुरक्षित आणि सकारात्मक वातावरण हवे असते, जिथे ते तणावमुक्त राहून त्यांचे विचार मांडू शकतील. एकंदरीत नात्यामध्ये परस्पर आदर, प्रेम, विश्वास, समजूतदारपणा आणि भावनिक आधार यांचा संतुलित समावेश असेल तर पुरुष अधिक समाधानी आणि आनंदी राहतात. धन्यवाद. माहिती आवडल्यास फॉलो, लाईक, शेअर करा आणि अशाच माहितीसाठी पाहत रहा आपले बिनधास्त मनोगत.